सर्व शेतकरी मित्रांना आषाढी एकादशीचा मनापासून शुभेच्छा. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यामध्ये कसा हवामान असणार आहे, कोणत्या भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता असणार आहे, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळामध्ये पुढच्या बारा तासांमध्ये बंगालच्या उपसागराचा भागात कमी दाबाचा क्षेत्र दरम्यान या भागावर निर्माण होणार आहे आणि याचा व्यतिरिक्त एक कमी दाबाचा पट्टा उत्तर गुजरातपासून मध्य प्रदेश होत उत्तर इकडे ओडिसाचा भागापासून तर एक सर्क्युलेशन बनलेलं आहे. दरम्यान ओडिसाचा आसपासच्या भागापर्यंत बनलेला आहे. एक आणखी सर्क्युलेशन सध्या मध्य प्रदेशच्या भागावर बनलेलं आहे. इकडे पंजाब, हरियाणा आणि त्याचा आसपास हिमाचल प्रदेशच्या आसपासच्या भागामध्ये एक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आपण पाहू शकता सकाळपासूनच आपण आपल्या राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलके पावसाचे ढग पाहू शकता आणि पुढच्या तीन तासामध्ये आपल्या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये आज मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि इकडे जर आपण नागपूर, अमरावतीचा भाग बघितला आणि वर्ध्याचा भाग बघितला तर या भागात सुद्धा आज मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच काळामध्ये इकडे कोकण किनारपट्टीमध्ये कल्याण, डोंबिवली, पालघर, ठाणे आणि डहाणूचा भागामध्ये सुद्धा आज सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे आणि आज या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. तर पुढच्या काही दिवसांमध्ये राज्यामध्ये मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे. या संदर्भातली डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे समोर सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण आठवड्याचा आपण जर आपल्या विदर्भापासून तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर या आठवड्यात विदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. यामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत मुसळधार पाऊस तर एक दोन ठिकाणी मुसळधारपेक्षा जास्त पाऊस म्हणजे एक दोन ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊससुद्धा पाहायला आपल्याला पुढच्या चोवीस तासांपासून भेटू शकते. अमरावती, इकडे वर्धा आणि यवतमाळ, तसंच इकडे वाशिम आणि बुलढाणा, अकोला या भागात सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये सुद्धा असणार आहे. त्यानंतर उत्तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेडमध्ये सुद्धा पाऊस वाढणार आहे. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस पाहायला भेटू शकते. दक्षिण मराठवाड्याच्या भागामध्ये अद्यापही पाऊस कमीच पाहायला भेटणार आहे आणि या भागात पाऊससुद्धा कमी होत आहे. तसंच कोल्हापूर, सातारा, पुणे या भागात घाटमाथ्याच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये. कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भागामध्ये मुसळधार तर अतिवृष्टीसारखा पाऊस येणाऱ्या दिवसामध्ये पाहायला भेटू शकते. आणि नाशिकचा घाटमाथ्याचा भागातसुद्धा अतिवृष्टीसारखा पाऊस आणि खास करून नाशिकचा घाटमाथ्याच्या भागामध्ये अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. जळगाव, नंदुरबार आणि इकडे धुळेचा भागातसुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे पुढच्या चोवीस तासांमध्ये. तसंच येणाऱ्या दिवसाचा हवामान अंदाज तुम्हाला मी जर सांगितला तर येणाऱ्या सात तारखेचा हवामान अंदाज काय असणार आहे नेमका, तर येणाऱ्या सात तारखेला विदर्भात अतिवृष्टी होणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे अमरावतीच्या भागात सुद्धा अतिवृष्टी होणार आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा एक दोन ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता दिसत आहे. यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि इकडे बुलढाणा, अकोला, वाशिममध्ये सुद्धा पावसामध्ये वाढ होणार आहे. अनेक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड, परभणी, हिंगोली आणि इकडे धाराशिवपर्यंत हलका मध्यम पाऊस पाहायला भेटू शकते. बाकी दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता दिसत नाही आहे. कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकते. खास करून उत्तर घाटमाथ्याचा भाग, नाशिक आणि पुण्याचा घाटमाथ्याच्या भागामध्ये जास्त अधिक शक्यता आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या सात तारखेला अशी परिस्थिती सध्या आपल्याला दिसत आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या आठ तारखेचा अंदाजा सांगितला तर आठ तारखेला विदर्भात बहुतांश भागामध्ये अतिवृष्टी, मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये बदल पण घडू शकतो, पण नक्कीच आहे की विदर्भामध्ये आजपासून, आज सहा तारीख आहे, तर आजपासून पुढच्या चार दिवसांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. खास करून पूर्वी विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा ना आणि इकडे अमरावती या भागामध्ये येणाऱ्या चार दिवसांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता असणार आहे. तर शेतकऱ्यांनो आणि नागरिकांनो काळजी घेण्याची या भागामध्ये गरज आहे. त्यानंतर पर पूर्वी विदर्भाचा भाग सोडला तर पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये उत्तर भागामध्ये छत्रपती संभाजीनगरपर्यंत, परभणी, हिंगोली, नांदेडपर्यंत काही भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. याचा प्रमुख कारण म्हणजे पुढच्या चार दिवसांमध्ये कमी दाबाचा क्षेत्र आपल्या विदर्भावर प्रभाव टाकणार आहे आणि या प्रभावामुळेच विदर्भामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस होणार आहे. अहिल्यानगर आणि पुण्याच्या भागात सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे वाढताना दिसत आहे. हलका मध्यम पाऊस असा आपल्याला पाहायला भेटू शकते. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या आठ तारखेची स्थिती दाखवली तुम्हाला तर पूर्वी विदर्भामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस कायम दिसणार आहे. आणि इकडे जर आपण नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरपर्यंत बघितलं तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये बऱ्यापैकी भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये आणि कोकण किनारपट्टीमध्ये अधिकांश भागामध्ये खास करून पूर्वी विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग आणि इकडे कोकण किनारपट्टीचा भागातच मुसळधार पाऊस येणाऱ्या आठ तारखेला आपल्याला पाहायला भेटू शकते. समोर वाढलं नऊ तारखेची स्थिती बघितली तर नऊ तारखेपासून विदर्भात काहीसा पावसाचा जोर कमी होणार आहे. पूर्वी विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. पश्चिम विदर्भातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडू शकते आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये आणि काहीसा अंतर्गत मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा उत्तर भागामध्ये, मध्य भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. त्यानंतर जर आपण येणाऱ्या दहा तारखेची स्थिती बघितली तर दहा तारखेपासून विदर्भात पावसाचा जोर कमी होणार आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी भागात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकते आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सततधार मुसळधार पाऊस संपूर्ण आठवड्यामध्ये पाहायला भेटू शकते. एक ऑक्सफर्ड ट्रफ बनलेली आहे जे की गुजरातपासून कर्नाटकाच्या भागापर्यंत सध्या सक्रिय आहे आणि यामुळेच आजपासूनच आपल्याला कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस आणि घाटमाथ्याच्या भागांमध्ये मुसळधार पाऊसमध्ये वाढ पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, पुढच्या चार दिवसांमध्ये इकडे अमरावती, वर्धा, नागपूर तसंच यवतमाळ आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये मुसळधार ते अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. खास करून भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता निर्माण होत आहे. या भागातील शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी विशेष करून काळजी घेण्याची गरज आहे, कारण या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. मुसळधार पाऊस वर्धा आणि अमरावती, यवतमाळच्या भागामध्ये असणार आहे. या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी जर की वातावरण अनुकूल असला तर अतिवृष्टीसुद्धा पाहायला आपल्याला भेटू शकते, अशी शक्यता या भागामध्ये संपूर्ण आठवड्यामध्ये पुढचे चार दिवसांमध्ये आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटत आहे. आणि त्यानंतर येणाऱ्या नऊ दहा तारखेपासून या भागातून पावसाचा जोर कमी होणार आहे आणि या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी एक दोन ठिकाणी पाहायला भेटू शकतात. पाऊस या भागातून कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण पुढच्या चार दिवसाचा हवामान अंदाज पश्चिम विदर्भाचा सांगितला तर पश्चिम विदर्भामध्ये उरलेला अमरावतीचा भाग, इकडे बुलढाणा, अकोला, वाशिम आणि इकडे जर आपण छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या भागापर्यंत जर बघितला तर पुढच्या चार दिवसांमध्ये या भागात पाऊस वाढणार आहे आणि या भागातसुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर या भागामध्ये मुसळधार पाऊस होणार आहे अशी शक्यता पुढच्या चार दिवसांमध्ये दिसत आहे. आणि हळूहळू पाऊस आपल्याला जसं जसं लो प्रेशर इथून समोर वाढताना दिसणार तसं तसं हा पाऊससुद्धा आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये समोर वाढताना दिसणार. पर आधी पूर्वी विदर्भामध्ये पाऊस पडणार, त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये पाऊस पडणार आणि त्यानंतर मराठवाड्यातील उत्तर भागामध्ये पाऊस पडणार आणि त्यानंतर आपण जर समोर बघितलं तर येणाऱ्या आठ नऊ तारखेचा आसपासचा बघितलं तर इथे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक याचा आसपासच्या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता येणाऱ्या आठ नऊ तारखेचा आसपासच्या भागामध्ये असणार आहे. आणि त्यानंतर जर आपण इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर संपूर्ण आठवड्यामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. खास करून याचा जास्त प्रभाव इकडे नाशिकचा घाटमाथ्याचा भाग, पालघरचा घा अनेक भाग आणि इकडे मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसंच कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग आणि पुण्याचा घाटमाथ्याचा भाग आणि जर आपण इकडे ठाण्याचा भाग बघितला तर या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे, कारण की ऑक्स ऑक्सफर्ड ट्रफ बनलेली आहे. इथून दरम्यान ही ऑक्सफर्ड ट्रफ अशी बनलेली आहे आणि यामुळे काय होत आहे, इकडे अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा अधिक प्रमाणात आपल्याला इकडे कोकण किनारपट्टीचा भागामध्ये होताना दिसत आहे आणि यामुळेच आपल्याला या भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. संपूर्ण आठवड्यामध्ये अशी परिस्थिती या भागामध्ये पाहायला भेटू शकते. घाटमाथ्याचा भाग आणि कोकण किनारपट्टीचा भागामध्ये अशी परिस्थिती पाहायला भेटू शकते. तर निश्चितपणे तुम्ही जर धबधबेमध्ये जर पुण्याच्या आसपासच्या भागामध्ये जात असाल तर निश्चितपणे या आठवड्यात काळजी घेण्याची गरज आहे. या आठवड्यामध्ये पुणे आणि त्याचा आसपासचा घाटमाथ्याच्या भागामध्ये लोणावळा आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये जिथे पर्यटक फिरायला जातात तर त्या भागामध्ये निश्चितपणे काळजी घेण्याची गरज आहे, कारण या आठवड्यामध्ये मुसळधार पाऊस पडू शकते. तर यामुळे काही आपण काही परिस्थितीमध्ये बघितलं आहे की या पावसामुळे जीवितहानीसुद्धा झालेली आहे, तर याची तुम्ही विशेष करून काळजी घ्यावी. त्यानंतर जर आपण उरलेला महाराष्ट्राचा भाग बघितला तर उरलेल्या भागामध्ये कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, इकडे अहिल्यानगर आणि पुणे या भागामध्ये काही विशेष मोठ्या पावसाची शक्यता या आठवड्यामध्ये दिसत नाही आहे. या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. तर या भागामध्ये जास्त काही कोल्हापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगर, इकडे लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या भागामध्ये जास्त काही विशेष मोठ्या पावसाची शक्यता या संपूर्ण आठवड्यामध्ये नाही असणार आहे. हलका मध्यम पाऊस मात्र या भागामध्ये असण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. पूर्वी विदर्भातील लोकांनी विशेष करून काळजी घेण्याची गरज आहे. पुढच्या चार दिवसांमध्ये या भागात अतिवृष्टी होणार आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. तर या भागामध्ये लोकांनी काळजी घ्यावी.